देऊर रेल्वे पुलाखाली पाणीच पाणी, शाळकरी मुलं, ग्रामस्थ, शेतकऱ्यांना पाण्यातूनच शोधावी लागतीये पाऊलवाट. अनेक दिवस संघर्ष करूनही देऊर-बिचुकले रस्त्यावर रेल्वे पूल पाण्यातच गेला आहे. रेल्वे प्रशासनाचं आणि ठेकेदाराच्या आडमुठ्या धोरणामुळे रेल्वे लाईन शेजारील रस्ता निकृष्ट दर्जाचा झालाय. त्यामुळे पावसाळ्यात शालेय मूल, शेतकरी, ग्रामस्थांना पाण्यातूनच रस्ता शोधण्याची वेळ आली आहे. देऊर-बिचुकले रस्त्याचं काम अनेक वर्ष रखडल्यानंतर ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या रस्त्याचं काम मार्गी लागलंय. मात्र सातारा लोणंद मार्गापासून काही अंतरावर या रस्त्याचं काम अर्धवट राहिले आहे. या रस्त्यावर देऊर गाव हद्दीतून रेल्वे लाईन गेली आहे. काही महिन्यांपूर्वी दुहेरी लाईनचे काम पूर्णही झाले. या ठिकाणी रेल्वे लाईन खालून बिचुकले गावासाठी रस्ता गेलेला आहे. त्यामुळे रेल्वेकडेने साधारण 1 किलोमीटर रस्ता हा रेल्वे हद्दीतून जात आहे. याशिवाय रेल्वे लाईन खाली असलेल्या पुलाबाबत देऊर-बिचुकले गावच्या ग्रामस्थांनी संघर्ष केल्यानंतर ग्रामस्थांच्या समजुतीसाठी पुलाखाली व पुलाजवळ थोडा रस्ता कॉन्क्रीट केला आहे. मात्र हे काम चुकीचं झाल्याने पुलाखाली आजही मोठ्या प्रमाणात पाणी साठून राहत आहे. या पाण्यातून अंदाजे जावं लागत आहे. अनेक वेळा या पाण्यात गाड्या फसल्या जाऊन अपघात सुद्धा होत आहेत. यातच बिचुकले, गुजरवाडी, नलवडेवाडी, तळीये गावातील मुले शाळेसाठी देऊर या ठिकाणी याच रस्त्यावरून ये जा करत आहेत. या मुलांनाही या साचलेल्या पाण्याचा मोठा त्रास होत आहे. रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी पुलाची पाहणी करून देऊर-बिचुकले ग्रामस्थांचा प्रश्न सोडवावा अशी मागणी होत आहे.
पुलामध्ये साठलेलं पाणी आणि संपर्कहीन झालेले शेतकरी याच्यामुळे उद्भवलेली परिस्थिती पाहता येथील शेतकऱ्यांचं म्हणणं आपण ऐकून घेऊयात. आपल्या समवेत आहेत देऊर गावातील शेतकरी आणि ग्रामस्थ. त्यांचं म्हणणं या समस्येविषयी काय आहे हे आपण जाणून घेऊया. नक्की काय सांगाल, कधीपासून ही समस्या या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि ग्रामस्थांनी कशा प्रकारे त्रास सहन करावा?
आता काय झालं की 2022ला आपण हा रस्ता ज्यावेळेला सुरुवात केला, सेकंड रेल्वे लाईन ब्रॉडगेज झाली, त्यावेळेला या पुलाचं आपण दाखवलं होतं त्यांना आणि त्यांनी सांगितलं होतं की या पुलाबरोबर पलीकडच्या बाजूनी आणि अलीकडच्या बाजूनी दोन्ही बाजूला आपण कॉन्क्रीट करूया. त्यानंतर या पुलाच्या पुढचा जो एक पूल आहे तिथे पण एक ओढ्याचं पाणी जे येतं त्याच्यामुळे रस्ता पूर्ण बंद होतो. या दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. यामध्ये त्यांनी 6 फुटाची भिंत त्यांनी सांगितली होती करणार आहे, त्या भिंतीचा पायासुद्धा केलेला आहे, ते आपण पाहिलं तर दिसू शकतं ते. आणि त्याच्यावर राहिलेली 6 फूट भिंत ही कॉन्ट्रॅक्टरने केलेली. पलीकडच्या बाजूला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अंडरग्राऊंड एक 6 पायपा टाकू आणि त्याच्यावरती कॉन्क्रीट करून शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी सोपा उपाय करू. फक्त इथून एक 700 मीटर गेट आहे, तेच गेट जर 700 मीटर क्रॉस करण्यासाठी ऊसाचा ट्रॉली नेण्यासाठी एक 14 किलोमीटरचा पूर्ण देऊरवरून बिस्कुले, बिस्कुलवरून वाठार आणि मग तळीये असं करावून तो शेतकऱ्याला ऊस बाहेर काढावा लागतो. कारखान्याचे आडमुठेपणामुळे ते म्हणतात की आम्हाला 1000 रुपये 1500 रुपये एक्स्ट्रा द्या, तो भुर्दंड शेतकऱ्यालाच लागतो. तर आमची एक विनंती अशी आहे की जेवढं सांगितले गेले होते ह्या पुलाबद्दल, दोन्ही पुलाबद्दल रेल्वे प्रशासनाने त्यांनी पूर्ण काम करून द्यावं. त्याचबरोबर जे गेटचं काम होतं की जिथे आपण एक 12 ते 13 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट एका रोड कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं होतं रेल्वेकडून. DRM मॅडमची व्हिजिट होणार होती, ज्या दिवशी ती व्हिजिट झाली त्याच्या 2 दिवसानंतर ते काम होणार होतं, ते झालेलं नाही आहे. तिथं एक देशमुख कॉलनीकडे रोड जातोय, तिथं एक काय म्हणतो आपण याला ब्रिज, सॉरी गर्डल ब्रिज तो बनवणार होते, तेही फायनल झालं होतं. त्याचं कटिंग करून ते पोल तिथे पडलेले आहेत, तेही दिसतील आपल्याला. म्हणजे सांगायचं काय, केलेलं आहे ह्यांनी प्रत्येक काम, पण सगळं काम अर्धवट ठेवलंय आणि अर्धवट ठेवल्यामुळं त्याचं नुकसान शेतकऱ्याला येण्या जाण्यासाठी होत आहे, तेवढं करावं.
बरीच नुकसान होते. शाळेचे विद्यार्थी या रस्त्याने जातात, बिचकुल्यावरून गुजरवाडीवरून या ठिकाणी येतात.
बिचकुले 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 गुजरवाडी देऊर हा रस्ता शाळेच्या मुलांसाठी रस्ता आहे, पण लहान लहान मुलांना या पाण्यात यावं लागतं.
काय तुमची
या सायकल असून त्यांना सायकल ठेवून चालत यावं लागतं. या तर हे रेल्वेचं ह्या 5-6 वर्ष जरी ह्या पुलाचं काम झालेलं, त्यांना किती जरी निवेदन देऊन पण त्यांनी हे काम काय नुसते म्हणतात की आम्ही करू. आम्ही पाक पुण्याला दुबे मॅडमची भेट घेऊन आलो होतो. केशव साहेब होते, हंबीरराव असे 5-6 जण गेलो आम्ही. पण त्यांनी गेल्या वर्षी ऑगस्टला गेलो, 12 ऑगस्टला. तर त्यावेळेस त्यांनी बी आम्हाला नुसतं ही उत्तर होल म्हणले काम, पण काय ते काय झालं नाही.
एकूणच शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये रेल्वे प्रशासन पूर्णपणे निद्रास्त आहे. शेतकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी, ग्रामस्थांनी वारंवार रेल्वेकडे पाठपुरावा केला तरीही रेल्वेकडून त्यांची दखल घेतली जात नाही. यंदाच्या अजून पावसाळा सुरू व्हायला अवधी असतानाच पहिल्याच पावसात या पुलाची अवस्था झाली आहे आणि पूर्णपणे शेतकरी विद्यार्थी हे संपर्कहीन झाले आहेत.
9 तारखेला आंदोलन रस्त्याला 9.
त्याच्यामुळे 9 तारखेपर्यंत हे शेतकरी यांनी रेल्वेला दाद मागितली आहे. 9 तारखेपर्यंत या विषयाला जर त्यांनी वाचा फोडली नाही किंवा त्याच्यावरती उपाययोजना नाही केली तर रस्त्यावर उतरण्याची यांची तयारी असल्याचं शेतकऱ्यांकडून बोललं जात आहे. प्रकाश राजे, महाराष्ट्र वनसाठी, देऊर, सातारा.